सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
स्वाभिमान पक्षाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांना तडीपारीची नोटीस देण्यात आली आहे. एकवीस एप्रिल ते तेवीस एप्रिल पर्यंत उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी मुळीक यांनी ही नोटीस काढली. माझ्यावर कोणतेही समाजविघातक गुन्हे दाखल नाहीत, केवळ मतांची बेगमी करण्यासाठी ही खेळी आहे. जनता असल्या भेकड राजकारणाला बळी पडणार नाही. मी जनतेसाठी काहीही सहन करण्यास तयार असल्याचा इशारा स्वाभिमान तालुकाध्यक्ष संजू परब यांनी दिलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
डी एस पी मुळीक यांनी मला नोटीस बजावली हद्दपारीची एकवीस तारीख पासून ते तेवीस तारीख सकाळी सात वाजेपर्यंत की माझ्यामुळे या तालुक्यात शांततेचा भंग होईल. मला मला वाटतं लोकांना माहिती नाही की मी या तालुक्यासाठी किती झटत आलो आणि किती आंदोलनं केली. हे जे माझ्यावर गुन्हे दाखल आहेत ते आंदोलनाचे गुन्हे दाखल आहेत. एक आरोंदा जेटीच्या विरोधात जे आम्ही आंदोलन केलं त्याच्या विरोधात माझ्यावर एक केस झाली होती, त्यात मी निर्दोष सुटलो. आणि दुसरी पालकमंत्री केसरकर यांच्या घरावर ज्या मोर्चा काढला होता ती एक केस आहे. ह्या माझ्यावर ज्या राजकीय केसेस आहेत, पण तरीसुद्धा मला ही तीन दिवसासाठी हद्दपारीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. या लोकांवर हा राजकीय दबाव आहे का? कारण जनतेला माहिती आहे सावंतवाडीतल्या मी जनतेसाठी किती आंदोलनं केली, किती उपोषणं केली. तुम्ही एका लोकप्रतिनिधीला हे दडपण्याचं काम हे पोलीस करत आहेत. या डी एस पी मुळीक यांच्या विरोधात मी खाजगी कोर्टात केस दाखल करणार आहे मानहानीची, कारण या नोटीसमुळे मला असं वाटतं की माझी मानहानी झालेली आहे आणि याच्या विरोधात वैयक्तिक केस मी मुळीकांच्या विरोधात ठोकणार आहे. आणि जनतेला सांगू इच्छितो की याच्या मागे कोण आहे हे जनतेने ओळखलं पाहिजे आणि एखाद्या लोकप्रतिनिधीला कसं दाबून टाकायचं, त्याला शेवटचे दोन दिवस प्रचार करता येऊ नये, स्वाभिमान पक्षाला फायदा होऊ नये, या गोष्टीसाठी हे षडयंत्र रचण्यात आलेलं आहे. पण या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही. आम्ही त्याच तिडकीने आणि त्याच उमेदीने आम्ही काम करणार आहोत आणि जे बाकीचे आहेत ते कायदेशीररित्या आम्ही त्याचा अवलंब करू. विरोधकांची पायाखालची वाळू घसरू लागली आहे. सत्तेचा गैरवापर करून ही माझ्यावर या तालुक्यात त्यांचा तर काहीच अस्तित्वाची त्यांची लढाई आहे, त्याच्यामुळे काहीतरी अधिकाराचा वापर करून ही केस माझ्यावर टाकलेली आहे. मला तुम्ही सांगा, माझ्यावर कोणती मारामारीची केस, खून, मर्डर असले केसेस आहेत का? राजकीय केसेस आहेत, जनतेच्या हितासाठी आंदोलनाचे केसेस आहेत. मग जनतेच्या भल्यासाठी आंदोलने करू नयेत का? या मुळीक साहेबांना ही आंदोलन नको आहेत का? त्यांनी पहिल्यांदा आधी दारूधंदे बंद करावेत सावंतवाडीतले, ते त्यांना दिसत नाहीत का? सावंतवाडी दारूच्या बाटल्या रस्त्या रस्त्यावर पडलेल्या असतात, ते त्यांना दिसत नाहीत का? मटका जुगार चालू आहे ते त्यांना दिसत नाही का? त्यांनी त्या गोष्टीचा आधी जास्त सखोल अभ्यास करावा, त्यावेळी ते गप्प का राहतात? त्याच्यामुळे उगाच नसत्या भानगडीत आमच्या पडू नये. त्यांना राजकीय ते जे आमचे नुकसान करू पाहतायत ते त्यांची इच्छा मुलकांची पूर्ण होणार नाही, एवढंच मी त्यांना जरा सांगू इच्छितो. त्यानंतरची मी त्यांच्यावर खाजगी केस दाखल करणार नाही मुळकांच्या विरोधात कोर्टात वैयक्तिक केस, मानहानीची केस त्यांच्यावर दाखल करणार नाही. कायद्याचा वकिलांना विचारून कायद्याअंतर्गत त्यांच्यावर जी कारवाई करता येईल कायद्याअंतर्गत कोर्टात ती मी केल्याशिवाय गप्प राहणार नाही. बाकीचे म्हणजे संजू परब नाही. मी जरी तडीपार दोन तीन दिवस राहिलो तरी आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत, त्याच्यामुळे अशा गोष्टींना आम्ही भीक घालत नाही. या डीवायएसपीकडे माडखोल येथे दारू धंदे अड्डे चालू आहेत, वेळोवेळी आम्ही आंदोलनं केली. या डीवायएसपींना ते दारू अड्डे बंद करता आले नाही, दारू धंदा बंद करता आले नाही, तडीपारची नोटीसी मात्र त्याला काढता येतात. त्याच्यावर जे डीवायएसपी कशासाठी करतायत, कोणाच्या दबावात करता, आम्हाला जनता मूर्ख नाही ना समजण्याइतपत.